मांडणी केल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. आपला सवाल आहे, घार पूर्वीची कोण आणि त्या घारीचं नाव काय, आणि कैकेचा प्रासाच हिसकून नेला म्हणजे तिचं त्याचं काय वाकडं होतं, याचं उत्तर होणारच आहे. या ठिकाणी म्हणणाऱ्यापेक्षा ऐकणार चतुर लागतात. मगाशी विषय झालेला आहे. विषय काय सांगितलं, मुसलमानामध्ये गोंधळ नाही, कुंकू नाही, ती आहे करंट की कशी ओळखायची, असा विषय होता. शाहीर तुम्ही गाड्याचं सांगितलं, आम्ही गाड्याचं विचारलं नव्हतं, आलं लक्षात? म्हणून म्हटलेलं गाणं म्हणणाऱ्यापेक्षा ऐकणार हुशार लागतात. गाण्याचं नाव भेदिक आहे, याला कलगीतुरा म्हणतात. कळला तर भेद, नाही कळलं तर सगळाच राडा. आणि म्हणून चला लहूदादाचं साखी काय म्हणते पा. भले माझ्या रामा, भले माझ्या रामा, भले माझे रामा,
ए जिर रे ए जिर रे चल जिर जिर हो जी.
शाहीर मोठे म्हणून मानविता मनाला मानविता, आज प्रसंगाला, आज प्रसंगाला कशाला म्हणित गाणे शाहिरा, फुकाट खर्च वाया गेला माझ्या हरीरा.
आणि माझ्या हरी रामा सावळ रामा हे जिर रे हे जिर रे चल जिर जिर हो जी.
आणि कसे गाणे रे गाता शाहिरा, खर्च वाया गेला होई रे.
होई रे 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 जिर रा दा जी ग जी जिर रा दा जी ग जी ग जी.
आम्ही एक पाहनवल पाहिले. पहा यादव ड्रायव्हर, ड्रायव्हर साहेब लक्ष ठेवा. आम्ही एक नवल पाहिले, सांगतो तुम्हाला मंडळी, सांगतो तुम्हाला. आधी बागान मुलगा जन्मला, आई त्याची आली पोटाला माझ्या.
माझ्या हरी रामा सावळे राम हे जिर र हे जिर र चल जिर जिर जी.
पहा गुंजाळ साहेब, आधी मुलगा जन्मले बघा. पहा नाताच्या घरची उलटी खुण, पाहण्याला मोठी लागली तहान. आणि म्हणून आधी बागान मुलगा शाहीरा आणि आरार जन्माला, नंतर मुला पोटी आई आली जन्माला माझ्या हरीरा.
माझ्या हरी रामा सावळे राम हे जिर र हे जिर र चल जिर जिर जी.
आधी मुलगा, लग्न झालं नाही, मुलगा आधी जन्मला, नंतर मुलाच्या पोटी आई जन्मली. बघा कसला राड आहे. आई पासून बाप पुढं बघा आला जन्माला, मंडळी आली जन्माला. आधी पोरग, नंतर आई, पोरापासून आई झाली आणि आईपासून नवरा झाला जन्माला. आधी पोरग नंतर आई, नंतर बाप आला जन्माला. मुलगा आई बाप तिघ जण बागा पृथ्वीवर सिद्धांताचा दाखला होय रे.
होई रे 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 जिर र दा जी ग जी जिर र दा जी ग जी जी ग जी.
बाप आणि मुलगा, आई आणि बाप आता सध्या पृथ्वीवर आहे. शहराने याचं विश्लेषण केलं तर बरं होईल. दत्त सावताळा गुरु गणपती नाही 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 नाही. दत्त सावताळ गुरु गणपती आत्मज्ञानी भला, आत्मज्ञानी भला. दत्त सावताळ गुरु गणपती I I I I. Datta Savtal Guru Ganpati आत्मज्ञानी भाला, आत्मज्ञानी भला. आमले वडगावचे गोधाराम गुरुजी आणि ते गणपत बाबा त्यांची साखी आहे. आत्मज्ञानी भला. महादूभाऊनी प्रश्न पुसला कलगीवाल्याला माझ्या रे.
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर र हे जिर र चल जिर जिर हो जी.
लहू शाहीर प्रश्न पुसतोया कलगीवाल्याला होय रे.
वै रे र र र र जिर र दा जी ग जी जिर र दा जी ग जी जी ग जी.